टॅरोतनं झटपट कळतं असं जे वाटतं तर तसं नाही आहे. त्यालासुद्धा मागची मानसिकता किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या जाणून घ्यायलासुद्धा खूप वेळ आणि कष्ट घ्यावे लागतात. ज्यावेळेला एखादा स्प्रेड मांडला जातो तर त्या स्प्रेडमध्ये जर सगळी कॉईन्स म्हणजे पेंटॅकल्सचीच जर कार्ड आली तर अर्थप्राप्ती चांगल्या पद्धतीत आहे, हा एक साधा ठोकताळा. आणि अजिबातच त्या स्प्रेडमध्ये कुठलाच कॉईन्स कार्ड आले नाहीत किंवा काहीच तसं नसेल तर तिथे अर्थप्राप्ती होताना अडथळे आहेत, अडचणी आहेत, हे नक्की त्याच्यातनं लक्षात येऊ शकतं. कुठलाही धनयोग किंवा अर्थबोध बघताना आपल्याला सर्वात आधी प्रथम त्या व्यक्तीची मानसिकता बघावी लागते.
ज्योतिषशास्त्रामध्ये सुनीता साने मॅडम यांचा खूप गाढा अभ्यास आहे. सर्व ज्योतिषशास्त्रातल्या शाखांचा त्यांनी अभ्यास केलेला आहे. टॅरो कार्डवरून भविष्य कथन हे पुस्तक इजिप्शियन पद्धतीचे मराठीत दोन हजार नऊ साली त्यांनी प्रकाशित केले. मानाचे अनेक पुरस्कार त्यांना प्राप्त झाले आहेत. त्याच्यामध्ये मंदाश्री पुरस्कार, यशस्वी पुरस्कार, विद्यावाचस्पती, ज्योतिष मित्र असे अनेक पुरस्कार त्यांच्या नावे आहेत. तर त्यांना मी विनंती करेन की त्यांनी त्यांचे व्याख्यान सुरू करावे.
श्री ज्योतिष संशोधन केंद्र जळगाव आणि सर्व बाकीचे अभिजित प्रतिष्ठान, लीला टॅरोट आणि सर्व टीम, या सर्वांना प्रथम अभिवादन करते की तुम्ही आज मला ही बोलण्याची संधी दिली तिथे, त्याबद्दल. इथे उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी वर्ग म्हणूयात किंवा गुरुजन, मान्यवर स्टेजवरचे, आपणा सर्वांमधील गुरुतत्वाला नमस्कार करते, वंदन करते आणि माझं टॅरोवरचं जे काही भाषण आहे थोडंसं ते आपल्यासमोर मांडते. भाषण म्हणण्यापेक्षा मी म्हणेन मी माझं मत काय आहे मांडते. टॅरोतनं झटपट कळतं असं जे वाटतं तर तसं नाही आहे. त्यालासुद्धा मागची मानसिकता किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या जाणून घ्यायलासुद्धा खूप वेळ आणि कष्ट घ्यावे लागतात. कार्ड बघताना खूप सोपी दिसतात, त्यामुळे असं वाटतं की अरे लगेच सोपं आहे, थोडा वेळ जातो. असा कुठलाही धनयोग किंवा अर्थबोध बघताना आपल्याला सर्वात आधी प्रथम त्या व्यक्तीची मानसिकता बघावी लागते, कारण ती मानसिकता अर्थ मिळवण्याची आहे का नाही, त्याच्यात कुठले ब्लॉकेजेस आहेत, हे ब्लॉकेजेस जाणून घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेला तुमच्यासमोर कुंडली असते तर त्यावेळेला कुंडलीतली बारा ग्रह, बारा राशी, चालू गोचर या सगळ्यांचा अभ्यास असतो. पण इथे फक्त कार्ड्स असतात, कार्ड्सवरती चित्र, जो जातक येणार आहे तो कार्ड्स काढणार आणि त्यावरनं आपल्याला प्रिडिक्शन करायचं असतं. म्हणून त्याची मानसिकता त्या दृष्टिकोनातनं कशी आहे हे बघणंही फार महत्त्वाचं आहे. एखादा व्यावसायिक बघा कामात खूप व्यस्त असतो आणि एक नवीन ऑर्डर वगैरे आली तर लगेच म्हणतो, अरे मी आत्ता एवढा व्यस्त असताना आत्ताच कशी काय बरं ही ऑर्डर आली मला, जरा नंतर आली असती तर बरं झालं असतं. म्हणून हा ब्लॉक कुठे कुठे कोण कसा निर्माण करतो हे बघणंही गरजेचं आहे. एक जातक असा होता की त्याला शेअर मार्केटची प्रचंड भीती होती. नॉर्मल सर्वांच्या जीवनात जर बघितलं तर नोकरी व्यवसाय करून मिळणारं इन्कम हे तितकं पुरण्यासारखं नसतं, ॲडिशन काही ना काहीतरी लागत असतं. तर ही जी त्याची भीती होती, हा जो त्याचा ब्लॉक होता तो काढण्यासाठी त्याला सांगितलं की तू म्युच्युअल फंडला जा, थोडंसं एस आय पी करायला लाग, काही ना काहीतरी सुरुवात कर. कारण भीती काढणं हे सुद्धा ज्योतिषाचं एक काम आहे आणि ती कशा पद्धतीत काढायची हेही कळलं पाहिजे. त्या माध्यमातून हळूहळू त्याची ती प्रगती होत गेली, त्याची भीती पूर्ण गेली आणि त्याला जे काही त्याच्यातनं गेन झाला तोही प्रचंड मोठ्या प्रमाणात होता. सो ब्लॉक निर्माण झालेला काढणं फार गरजेचं. पुन्हा मी सांगते की पैसे आले तर खर्च नाही करायचे, ते जमवून ठेवायचे, साठवून ठेवायचे, असे जे काही आपल्याला पूर्वापार काही काही गोष्टी आपल्याकडे आलेल्या असतात किंवा तो वेडावाकडा खर्च करायचा नाही, तर तिथेही थोडंसं बंधन आलेलं असतं, तर ते निघळणं करणं गरजेचं आहे. दरवेळेला पैसा असेल तरच आपण सगळ्या गोष्टी घेऊ शकतो, मिळवू शकतो असं नाही. टॅरो कार्ड्स जेव्हा बघतो आपण तर त्यावेळेला त्याच्यातल्या अठ्ठ्याहत्तर कार्ड्समधूनही अर्थप्राप्ती होऊ शकते, होते. पण आपण त्याच्यातनं आत्ता जे काही बघणार आहोत हे केवळ टॅरोतले काही जे सूट आहेत पेंटॅकल्सचा त्याच्या माध्यमातून थोडंसं बघणार आहोत. ज्यावेळेला एखादा स्प्रेड मांडला जातो तर त्या स्प्रेडमध्ये जर सगळी कॉइन्स म्हणजे पेंटॅकल्सचीच जर कार्ड आली तर अर्थप्राप्ती चांगल्या पद्धतीत आहे, हा एक साधा ठोकताळा. आणि अजिबातच त्या स्प्रेडमध्ये कुठलाच कॉइन्स कार्ड आले नाहीत किंवा काहीच तसं नसेल तर तिथे अर्थप्राप्ती होताना अडथळे आहेत, अडचणी आहेत, हे नक्की त्याच्यातनं लक्षात येऊ शकतं. काही कार्ड्स मी इथे मेन्शन केलेली आहेत की कुठल्या कार्ड्सवरनं साधारण अर्थबोध होऊ शकतो. त्यातलं पहिलं कार्ड जे आहे तर ते आहे टेन ऑफ पेंटॅकल्स. मला असं वाटतं मॅडम मी काही चित्र पण हे ठेवली होती. पेंटॅकल्सचा जो सूट आहे हा चौदा कार्ड्सचा आहे. त्यातलं नंबरिंग कार्ड जे आहे त्यातले एक ते दहामधलं सर्वात मोठं कार्ड आहे हे पहिलं टेन ऑफ पेंटॅकल्स. ह्याच्यात जर तुम्ही बघितलं तर आर्थिक सुबत्ता दर्शवणारं हे कार्ड आहे. पूर्ण फॅमिली दिसतीये आणि अत्यंत म्हणजे रिच अबंडन्स हा पार्ट जो काय आहे तो सगळा ह्या कार्डमधून आपल्याला दिसत येतोय. सिक्युअर फॅमिली आणि वंशपरांग परंपरागत मिळालेलं धन हे सगळं ह्याच्यातून आपल्याला ह्या कार्डमधून दिसून येतं. आणि एक तीन पिढ्यांमध्ये बसून हे सगळं धनवृद्धी होत राहते आणि ती पुढे पास ऑन होणार आहे, अशा पद्धतीतलं हे सगळं आहे. बघा, सध्याच्या जगतात अबंडन्स आणि ग्रॅटिट्यूड हे फार महत्त्वाचे मोलाचे शब्द आहेत. आपण किती डिमांड करतो युनिव्हर्सकडे त्याला खूप महत्त्व आहे. मला एवढंच पाहिजे असं जर सांगितलं तर तेवढंच मिळू शकतं, पण त्याच्यापेक्षा अधिक जर डिमांड केली, तुम्ही काय डिमांड करता त्यानुसार युनिव्हर्स तुम्हाला देतो. त्याच्याकडे भरभरून सगळं आहे, फक्त कसं मागायचं हे ज्याचं त्याला कळलं पाहिजे. त्यानंतर पुढचं आहे king of pentacles. King of pentacles वरती किंग ऑफ पेंटॅकल्स जे आहे हे, हां हे राहू देत जरा वेळ, ह्याच्यावर सांगते मी. हा जर बघितला तर पेंटॅकल्सच्या सूटचा राजा आहे. राजा म्हणल्यानंतर त्याच्याकडे सगळं भरभरून आहे. या कार्डला मिडास टच किंवा परिसस्पर्श म्हणतो, तो ज्याला हात लावेल त्याचं सोनं होणार, अशा पद्धतीचं हे कार्ड आहे. एकदम वेल्दी पर्सन, सेल्फमेड आहे. आता राजा आहे तर राजा कसा आहे, तर त्यांनी हातात फक्त कॉईन धरले, सिंपल हात धरलाय, ते हातातनं सहज जाणार. म्हणजेच राजाला जर त्यांनी असं ठरवलं काही सोयी सुविधा हव्या आहेत, म्हणजे चांगले रस्ते बांधले तर व्यापार बिझनेस वाढणार आहे, ये जा होईल लोकांची. ह्या सोयी सुखी सुविधा लोकांना मिळण्यासाठी खर्च करण्याची सुद्धा त्याची तयारी पाहिजे. अन्यथा काही जण नुसताच आहे आणि घेऊन ठेवला तर त्याचा उपयोग होणार नाही. म्हणून राजाच्या हातातलं कॉईन कशा पद्धतीतलं आहे हे बघणंही तितकंच महत्त्वाचं. हे लॉंग टर्मसाठी जर कार्ड आलेलं असेल तरीही खूप उत्तम, अत्यंत सेल्फमेड पर्सनॅलिटी आणि छान पद्धतीत जे काही पैसे आहेत ते खर्च करणं सुद्धा उत्तम रीतीनं ह्या लोकांना जमू शकतं. नवनवीन संधीची दारं ह्या कार्डच्या माध्यमातून पुढे आपल्याला येऊ शकतात. त्यानंतर जी आहे ती आहे क्वीन ऑफ पेंटॅकल्स. ही छान मस्त गार्डनमध्ये बसले, अबेंडन्स आणि फर्टिलिटीची ती सिम्बॉलिक कार्ड म्हणून मानलं जातं. फिनान्शियली खूप इंडिपेंडंट आहे. आपली संपत्ती अधिकाधिक ग्रो कशी होईल ह्याकडं तिचं जास्त लक्ष आहे. याचं कारण आहे ती घर आणि फॅमिली ह्या दोन्ही गोष्टी सांभाळते आणि त्याच्या माध्यमातून ती पुढे स्वतःला ग्रो करणार आहे किंवा आपला फायनान्स त्या पद्धतीत ग्रो करणार आहे. म्हणून जर बघितलं ऑनलाईन जी लोकं काम करतात म्हणजे घरही सांभाळतात, ऑफिसही करतात आणि मिळवतात पण ते ह्या पद्धतीत. मग तो मिळवणारा पैसा तुम्ही कुठल्याही पद्धतीत असेल, ऑफिस वर्क करत असाल, शेअर मार्केट असेल किंवा इतर काही गुगलवरचे अजून काही कामं असतील, ते कुठल्याही पद्धतीतला. त्यानंतर पुढचं जे कार्ड येईल जरा खाली जाऊ, नाईन ऑफ पेंटॅकल्स, एकदम लक्झुरियस लाईफस्टाईल, खाली खाली लक्झुरियस लाईफस्टाईल असलेलं हे कार्ड आहे. आर्थिक सुबत्ता भरभरून त्याच्यात आहे. फिनान्शियल ब्लेसिंग्स ह्या कार्डला मिळालेली आहेत, कारण ती जर बघितली तर ती पूर्णपणे पैशामध्ये बसलेली आहे. असं चित्र आपल्याला फार कमी वेळेला बघायला मिळतं की आपल्याकडे सगळं भरभरून आहे आणि आपण त्याचं प्रदर्शन मांडलं किंवा त्याच्यात आपण कुठेतरी बसलेलो आहोत. पण ही रा-, जी आहे ती पैशामध्ये बसलेली आहे, एक रिच वुमन आहे. ह्याचाच अर्थ तिच्याकडे भरभरून आहे, ती जे काही करतीये त्याच्यात तिला चांगलं यश मिळतंय. पर्सनल सक्सेससुद्धा हे कार्ड खूप छान पद्धतीत दाखवतं. लक्झुरियस लाईफस्टाईल हा जो काही पार्ट आहे तो हे कार्ड प्रचंड प्रमाणात दाखवतं. मग ते, अं, शेवटी कसं असतं ना की आपल्याकडे जे आहे ते आपण कसं दाखवतो, समोर जगासमोर आणतो, त्यालासुद्धा खूप महत्त्व आहे. जर खूप छान असलं तरी जर तुम्ही ते दाखवलं नाही, तुम्ही येताना खूप सिंपल साधे आलात तरीही तो थोडासा फरक तिथे येतो. सो ही लक्झुरियस लाईफस्टाईल त्या पद्धतीत. त्यानंतर आहे six of pentacles. Six of pentacles हे चॅरिटी वरती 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 चॅरिटी आणि कर्मा कार्ड आहे, डोनेशनचं कार्ड आहे. ठीक आहे, हां हेच. जर तुमच्याकडे खूप काही असेल म्हणजे if, if you are much give your wealth, if you are less give your heart, अशा पद्धतीत हे सगळं होत असतं. मानवी जीवन हे कायम देवाणघेवाणीवरती बसलेलं आहे. चॅरिटी करण्याची संधी परमेश्वरानं तुम्हाला दिलेली आहे, तर तुम्ही जर ती संधी तुम्हाला मिळाली त्या संधीचं तुम्ही सोनं करा. जेवढं जास्त आपण देतो तेवढे जास्त ग्रो होतो, त्यामुळं देणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच म्हटलं जातं देणाऱ्याने देत जावे, देता देता एक दिवस देणाऱ्याचे हातही घ्यावे. पैसा हा नेहमी सर्क्युलेट होत असतो आणि जर तो आपण नुसताच ठेवला तर तो ग्रो होणार नाही. आपण देणार त्याच वेळेला आपण काय मिळवणार आहोत? ब्लेसिंग्स. कोणालाही दिलेला असो, कुठल्याही स्वरूपात दिलेला असो, तर त्यावेळेला आपण तिथे ब्लेसिंग मिळवणार आहोत हे लक्षात येतं. त्यानंतर आहे सेवन ऑफ पेंटॅकल्स, शेजारी एक कार्ड आहे. हे टाइम अँड एनर्जीची इन्व्हेस्टमेंट दर्शवतं. म्हणजे आपल्याला जे काही मिळणार आहे हे दीर्घकालीन स्वरूपाचा तो फायदा आहे, अशा पद्धतीतला आहे. थोडंसं वाट बघायला लावणार आहे. म्हणजे आंब्याचं झाड आज लावलं तर उद्याला फळं नाही मिळणार. वडिलांनी लावलं तर मुलाला किंवा नातवाला पुढे त्या पद्धतीत ती फळं मिळणार आहेत. मग हा जो वेळ वाट बघण्याचा आहे तो फार महत्त्वाचा आहे. इमिजिएट गोष्ट मिळत नाही आहे. मग काय होऊ शकतं, ज्यावेळेला आपण दीर्घकालीन एखाद्या गोष्टीसाठी वाट बघतो किंवा काय, तर त्यावेळेला त्याचे रिझल्ट्स खूप जास्त चांगले असतात. थोडक्यात तुम्ही दीर्घकालीन इन्व्हेस्टमेंट जर केली तर तुम्हाला मिळणारे लाभ जास्त चांगले आहेत असं सुद्धा हे कार्ड दर्शवतं. किंवा जेवढा कालावधी लांबणार तेवढा रिझल्ट जास्त छान पद्धतीत येणार. त्यानंतर आहे पेज ऑफ पेंटॅकल.
आपल्याकडे जर हिंमत असेल तर आपण आपली सर्व स्वप्न सत्यात उतरवू शकतो. हे प्लॅनिंग कार्ड आहे. लगेचच कुठलीही गोष्ट ग्रो होऊ शकत नाही आणि फिनान्शियल ग्रोथ ह्या कार्डमध्येही लगेच दिसणार नाही, पण नवीन बिझनेस किंवा नवीन काही अपॉर्च्युनिटी असेल तर ती समोर येईल, ग्रोथ त्या माध्यमातून होईल आणि आपलंही आपण जर काही नवीन सुरू करण्याच्या विचारात असू तर ते पण इथे होऊ शकेल. ही एक इनिशियल स्टेज आहे आणि त्याचं रूपांतर नंतर तुम्हाला अबंडन्समध्ये झालेलं खूप छान पद्धतीत दिसून येईल. ही पेंटॅकल सूटमधली मी काही कार्ड्स तुम्हाला आता सांगितले. तसंच एम एम्प्रेस कार्ड जे आहे मेन्शन केलेलं, हां दोन्ही राहू. एम्प्रेस कार्ड हे पण अबंडन्स, ब्युटी, सिक्युरिटी, सक्सेस असं दर्शवणारं कार्ड आहे. खूप छान असं क्रिएटिव्ह कार्ड आहे. ह्या कार्डमध्ये सुद्धा जर बघितलं तर स्वतःबरोबरच इतरांनाही पॉझिटिव्ह रिझल्ट देणारं असं खूप छान कार्ड आहे. तुमच्या व्यवसायात खूप छान पद्धतीतनं तुम्ही प्रॉफिट मिळवू शकता, कारण खाली जर बघितलं तर आपण एक दाणा पेरल्यानंतर जे मका कण कणीस उगवतात ते सगळं त्याच्यात दिसतंय तिथे. तुमची क्रिएटिव्हिटी कशी आहे तर तुमच्या क्रिएटिव्हिटीला जनमानसातून खूप छान पद्धतीतनं रिस्पॉन्स मिळेल आणि आपण पुढे जाऊ शकतो असा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दर्शवणारं हे कार्ड आहे. याच्यातलं मी असं सांगेन, जर तुमची क्रिएटिव्हिटी ब्लॉक झालेली असेल तर डेकमधनं एम्प्रेस कार्ड कुठे येतं ते बघायचं. त्या एम्प्रेस कार्डच्या खालचं जे कार्ड आहे बरोबर त्याच्यामुळं तुमची क्रिएटिव्हिटी का ब्लॉक झाली हे कळतं आणि त्या एम्प्रेस कार्डच्या वरती जे कार्ड आलेलं आहे तर तुम्ही काय केल्यामुळं तुमची क्रिएटिव्हिटी पुन्हा ॲक्टिवेट करू शकाल हे सगळं त्या कार्डच्या माध्यमातून कळतं. त्यानंतर शेजारचंच लगेच आहे सन कार्ड. प्रचंड पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक कार्ड आहे. आपल्या इन्व्हेस्टमेंट्स छान पद्धतीत कशा ग्रो होऊ शकतात किंवा आपण फिनान्शियली कसे स्ट्रॉंग होऊ शकतो, प्रोग्रेस चांगला कसा होईल हे सगळं दर्शवणारं सुद्धा हे कार्ड आहे. थोडक्यात तुम्ही जर बघितलं तर कुठल्याही पद्धतीचं जरी कार्ड असेल तरीही तुम्हाला त्यातून किती छान पद्धतीतनं ग्रो होता येतं किंवा आपल्यासाठी कार्ड काय मेसेज देतात हे नेहमी सांगितलं जातं. अजून एक आहे सिक्स ऑफ वॉन्ड्स. हां, सिक्स ऑफ वॉन्ड्स हे जे कार्ड आहे हे आपण घेतलेल्या कष्टाचं चीज होईल असं दर्शवतं. ह्या कार्डमुळे तुम्हाला फिनान्शियल अवॉर्ड्स मिळू शकतात. मग ती कुठे स्कॉलरशिप असू शकते, बोनस असू शकतो, परफॉर्मन्स बोनस असू शकतो. म्हणजे एखादं काम करताना तुम्ही एकटे नाही आहात तर तुमच्या सोबत लोकं जर असतील तर तुम्हाला मिळणारं यश जास्त छान आहे.
म्हणजे आता कसं होतं, मोठमोठे जे काही इव्हेंट्स होतात किंवा आजचा जसा हा इव्हेंट झाला तर त्याला एकाचा उपयोग नाही, सगळ्यांचा हातभार ज्यावेळेला लागला त्यावेळेला ते मोठ्या प्रमाणावर सक्सेस झालं. तर असं फिनान्शियल अवॉर्ड्स मिळवून देणारं सुद्धा हे कार्ड आहे. ही कार्ड्स मी एक थोडीशी तुमच्यासमोर असं मांडली, पण लक्षात घ्या, ज्यावेळेला एखादा जातक आपल्यासमोर येतो त्यावेळेला तो विचारतो त्याचे प्रश्न काय असतात. तर दोन हजार अठरा साली असंच एक घटना घडली होती. एक जातक समोर आला होता, तर तो म्हणला की आमच्या जमिनीतून आम्हाला काही धनयोग किंवा अर्थप्राप्ती काही होऊ शकते का हे बघायचं आहे. तर म्हणलं ठीक आहे. अं, जसं मी मगाशी म्हटलं तसं की टॅरोकडे बाकी काहीच नाही, कार्ड आणि प्रश्न, अति प्रश्न विचारायला लागतात, खूप चौकशा कराव्या लागतात, त्यानंतर उत्तरं मिळणार असतात. तर, अं, त्याला म्हटलं आपण बघूयात काय आहे नाही ते. तर त्यांनी सांगितलं, पण म्हटलं जी तुमच्या डोक्यात प्रश्न आहे की जमीन विकायची का पीक घ्यायचं त्याच्यातनं, तर ही कोणाच्या नावावरती आहे? तर, अं, तो म्हणला आमचे फॅमिलीमध्ये, म्हणजे त्याचं वडील, आत्या, काका वगैरे अशा सगळ्यांच्या नावावरती ती जमीन आहे. ते सहा भावंड आहेत, तर, अं, त्यांच्या नावावरती ती जमीन आहे, त्याच्यात काय होईल ते बघायचं आहे. तर, अं, म्हटलं ठीक आहे. प्रश्न आम्ही बघितला, कारण कसं होतं, तो ज्या कॉन्फिडंटली अगदी विचारत होता तर जणू काही त्याच्या नावावरती, म, जमीन आहे आणि त्याच्यातून त्याला अर्निंग घ्यायचे किंवा पैसे मिळवायचे. तर हा प्रश्न नेहमी आधी बघणं गरजेचं आहे की जर स्वतःच्या नावावरच नसेल तर तुम्ही मिळवणार कसं आणि होणार कसं. मग, अ, त्या सहा जणांचं आम्ही बघितलं काय मिळू शकेल का नाही, तर, अ, त्यांच्या ह्याच्यात त्यावेळेला कुठलाही योग नव्हता, उलट थोडंसं हेल्थवाईज काही प्रॉब्लेम्स होते, त्यामुळं त्याला म्हटलं की आत्ता काही हे होणं दिसत नाही आहे, किमान दोन चार वर्ष तरी अजून तुम्हाला वेटिंग पिरियड आहे या सगळ्यातनं. ठीक आहे म्हटलं. नंतर करोना आला, त्या सगळ्यात आपण बरंच काही काही घटना घडलेल्या बघितल्या आणि आम्ही, अ, पुढे गेलो. तर मागच्या वर्षी तो पुन्हा आला होता. म्हटलं काय काय झालं, तोच प्रश्न घेऊन आला होता. तेच त्या सहा जणांपैकी चार जणं गेले, दोन जणं आहेत आणि मग पुढे बाकीच्या मुलांची सगळ्यांची नावं लागली. त्यामुळे पूर्वी जे सहा लोकांमध्ये आम्हाला बघायचं होतं तर ते टेन प्लस टू असं बारा लोकांचं आता बघायचं आहे म्हणला. आता काय बघा, तुम्ही पत्रिकेतून तुम्ही फक्त एकाच व्यक्तीचा किंवा त्याच्या कुटुंबातल्या, अ, आई वडील असतील किंवा मुलं बायको यांच्याबद्दल काही सांगू शकता, पण टॅरोच्या माध्यमातून बारा जणांचा धनयोग आम्ही त्यावेळेला बघायचा ठरवला. अर्थात हा फक्त धनयोगाच्या संदर्भात आम्ही त्यांच्या म्हणजे जमिनीच्या संदर्भात म्हणून, अ, बघण्याचं धाडस करून लुडबुड करत होतो, अन्यथा उगाचच कोणाच्या नशिबात काय चाललंय हे बघण्यासाठी टॅरोचा उपयोग करायचा नाही. तर त्या बारा जणांच्याही पत्रिक म्हणजे त्या कार्ड जी निघाली होती त्याच्यात धनयोगाचा आम्हाला हे दिसून आली कार्ड सगळी त्या पद्धतीतली दहा जणांना कार्ड तशी आली होती. दहा जणांना आली म्हटल्यानंतर हरकत नाही, दोन जणांचा आणखीन पुढे सहज होऊ शकतं. तर, अ, हे काय म्हणजे आम्ही थांबावं म्हणून जातात का लाईट? <laughs> त्या बारा जण दहा जणांना धनयोगाचा योग होता म्हणल्यानंतर पुढे जायचं ठरवलं. मग कसं मिळ बोलायला सांगायचं हे सगळं तीन तीन नावं त्याच्यातनं काढून दिली होती. त्या पद्धतीत त्यांच्या मिटिंगा बोलणं वगैरे सर्व सुरू झालं. बघा, घरोघरी किंवा आपल्याला प्रत्येकाला आलेला हा अनुभव आहे. ज्यावेळेला पैसा येणार असतो ना त्यावेळेला बरोबर सगळी लोकं एकत्र येतात. ज्यावेळेला तो नसतो त्यावेळेला कुणीही एकमेकांची तोंडही कित्येक दिवस बघितलेली नसतात, पण त्याच्या भोवती दुनिया फिरते. त्यामुळे बरोबर सगळेजण त्या कार्य ह्याच्यासाठी येत होते. मिटिंगा सुरू झाल्या, दोन तीन समोरनं ऑफर्स आल्या. त्या लोकांचाही पुन्हा बघण्याचा प्रयत्न केला आम्ही की त्यातली ऑफर कोणाची चांगली किंवा कोण कसं आहे. अर्थात इथेही फक्त त्या लोकांनी ज्यांनी आणलेली होती त्यांची नावं होती. त्यांच्या नावांमधूनही एक नाव फायनल झालं. ते नाव फायनल झाल्यानंतर मात्र मग तो म्हणला की आता हे फायनलपर्यंत आमचं यांच्याशी डिस्कशनमध्ये जर ओके होत असेल तर आम्ही आता पुढे जातोय. म्हणले यांच्याबरोबर डिस्कशन तुम्ही करायला सुरुवात करा. ते ज्या ज्या तारखा तुम्हाला देणार, आम्ही असं करू तसं करू, त्याच्यापेक्षा दीड ते दोन महिने उशीर लागणार हे आधीच सांगते आणि त्यानुसार तुम्ही पुढचं बघा पेमेंटच्या वगैरे दृष्टिकोनातनं. ओके, हो नाही नाही करता करता त्याच्याबरोबर ते डील फायनल झालं. तो दर मधनं मधनं येऊन काय काय घटना घडत होत्या ते सांगत होता. आणि त्या फायनल हळूहळू पुढे जाता जाता फायनल डीलपर्यंत त्यांचं आलं की हे पेपर्स हे वाचा, हा शेवटचा एक इन्स्टॉलमेंट आहे. तिथपर्यंत सगळं कार्यक्रम येऊन अडला, थांबला होता. नेहमीच आपला कोणी असेल तरी सांगतो की पेपर ज्याचे त्यांनी नीट सल्ला घ्या वकिलाचा किंवा दाखवा, कारण आपण काही त्याच्यातले माहितगार नसतो किंवा कुठे काय अडथळा असेल तर कळत नाही. तसं त्याला सांगितलं तर म्हणलं छे छे आम्ही वकील वगैरे नाही अपॉइंट म्हणणं. म्हटलं का एवढी मोठी अमाऊंट तुम्हाला मिळणार आहे करणार आहे? तर म्हणलं नाही, आम्हाला कोणालाही ते काही करायचं नाही आहे, आमचं आम्ही सगळेजणं वाचणार आहोत आणि करणार आहोत. तर आम्ही जो काही सल्ला विच म्हणजे मी जो काही विचारते तो फक्त तुमच्यापर्यंत, आम्ही अपॉइंट नाही करणार वकील. ठीक आहे म्हटलं. मग तो पॉईंट तुमचा तुम्ही डि बघा, म्हणजे मी काही त्याच्यात लक्ष घालणार नाही आहे. तर त्यानंतर सगळं ठीक आहे झालं वगैरे. तर फायनल पेमेंटच्या वेळेला म्हणजे एक असतं ना, तुम्ही सहीला आल्यानंतर तुम्हाला उर्वरित पुढचं पेमेंट मिळणार, ह्या घटनेपर्यंत ते सगळं आल्यानंतर तो पुन्हा आला की आता काय करायचं. तर आम्ही कार्ड काढली की पेमेंट पूर्ण आधी घेऊन मग सिग्नेचर करायच्या का सिग्नेचर आधी करायचं आणि फायनल पेमेंट नंतर घ्यायचं. तर आधी सगळं जर त्याला सिग्नेचर करून दिलं तर त्याच्यासाठी आलं होतं डेव्हिल कार्ड, आणि जर तुम्ही आधी सगळं पेमेंट घेतलं आणि मग सही केल्या तर त्याच्यासाठी आलं होतं सन कार्ड. साहजिक आहे दोन्ही कार्ड बघता आम्ही सन कार्डचा वापर करायचा ठरवलं आणि आधी पेमेंट घ्यायला सांगितलं.
आधी पेमेंट घ्यायला सांगितल्यानंतर त्या पार्टीनं समोरच्या जो काही म्हणजे एक आठ दहा दिवस नुसता थरकाप उडवला होता सगळ्यांचा. ते म्हणले आम्ही येणारच नाही मग सह्यांना, कारण आपल्या सगळ्यांना माहिती चेक बाउन्स झाला, फंड्स नाहीत वगैरे वगैरे कारणानं जर एकदा मॅटर अडकलं तर ते पुन्हा सुरळीत व्हायला कित्येक वर्ष जातात. ऑलरेडी त्यांच्या बऱ्याच म्हणजे हे दोन पिढ्या अशाच वाया गेलेल्या होत्या, त्याच्यातनं काही न घेता. मग हो नाही करता करता आधी सगळं घेतलं. गंमत कशी असते बघा, यांना सगळं पेमेंट मिळवून दिलं आणि सही करायला जाणार, चार दिवसात म्हणजे दोन तीन दिवसात ते सहीला जाणार, तर त्याच वेळेला कुठला तरी एक स्ट्राईक झाला होता आणि त्या स्ट्राईकमध्ये त्यांचं जाणं कॅन्सल झालं की ते पुढं गेलं. धाकधूक ज्या लोकांनी पैसे दिली होती त्यांची वाढली, यांची काहीच नाही. पण हो नाही करता करता, कारण सगळ्यांच्या सुट्ट्या एकदा झालेल्या होत्या, पुन्हा पंधरा वीस दिवसांचा कालावधी गेला. ती लोकं कुठे त्यांच्या सह्यांचं काम होतं तिथे जाणार होते. त्यांनी परत विचारलं की आम्ही आता सह्यांना जातोय, आता पुढे काय होईल? म्हटलं सह्यांना जाताय, दोन ॲग्रीमेंट आहेत तुमची, त्यामुळे तेवढा वेळ लागेल वगैरे. तो म्हटलं नाही, आमचं एकच ॲग्रीमेंट आहे. म्हटलं मला कार्डमधनं दोन ॲग्रीमेंट दिसत आहेत. तर म्हटलं काय माहीत नाही, म्हणजे आमचं तर एकच ॲग्रीमेंट आहे, दोन काही नाही आहेत. म्हटलं ठीक आहे, झालं की कळवा किती वेळ काय होतं ते. आणि एक थोडंसं कसं होतं, भीती त्याला अशी होती की गावाकडे जाणार, कारण शेतीवाडी म्हणजे कुठेतरी गावाकडे जायचं आहे, तर तिथनं गेल्यानंतर काही प्रॉब्लेम झाला तर वगैरे, म्हणून त्यांनी ते सगळं विचारून घेतलं होतं. आणि तिथे गेल्यानंतर त्यांना असं कळलं, कशी लोकं असतात, तोपर्यंत बसवून ठेवलेलं वेटिंग वगैरे, सहीला गेले, फोटो काढायला गेले आणि एक एक झालं सगळ्यांचं, तर आता झालं म्हणून ते जाणार नाही, नाही म्हणे थांबा. म्हणलं का? त्याचं कारण आम्ही ही म्हणजे पार्टमध्ये दोन व्यक्तींनाही जमीन विकलेली आहे, त्यामुळे पुन्हा एकदा त्या लोकांना सगळा सह्या आणि ह्याच्यासाठी थांबावं लागलं आणि करावं लागलं. अर्थात काम होता क्षणी त्यांनी बाहेर पडल्यानंतर तो फोन करून हे सगळं रिपोर्टिंग मला दिलं. पण कार्ड्स आपल्याला खूप गोष्टी सांगत असतात आणि त्याच्या अनुषंगानं आपल्याला समोरच्या जातकाला रिडिंग देणं पण तेवढंच महत्त्वाचं असतं. अर्थबोध प्रत्येक कार्डांवरनं होत असतो किंवा त्यातले ब्लॉकेजेस, अडथळे जसे असतात ते आपल्याला कळून येतातच. म्हणजे जो एकच जातक माझ्याकडे येत होता तर आपोआप त्याचे बहीण भावंड बघायला आले की काय प्रकारे हे आम्हालाही जरा बघू देत. आपलाही अर्थबोध आपण कसा बघायचा किंवा वाढवायचा असतो ते आपल्यालाही माहिती आहे, कारण एकाला जर त्याचा उपयोग झाला तो ॲटोमॅटिकली दहा लोकांना आपली जाहिरात करत असतो आणि काही गोष्टी छान कशा असतात हे सांगत असतो. तर असा टॅरो कार्ड्स ही म्हणजे मी तुम्हाला जे काही क्वेश्चन्स दिलेले आहेत तर तेही तुम्ही बघू शकता. एकच स्प्रेड किंवा एखाद्या ठराविक स्प्रेडवरतीच आपल्याला सतत लक्ष द्यायला पाहिजे असं नाही. येणारा जातक, त्याचे प्रश्न ह्या अनुषंगानं जर आपण छोटे छोटे स्प्रेड्स तयार केले आणि त्याच्या माध्यमातून जर आपण बोललो तर आपल्याला अधिक डिटेल आणि सखोल माहिती घेता येते असं मला वाटतं.
मला इथे बोलायची संधी दिली त्यामुळे आयोजक आणि सगळ्यांचे मी आभार मानते. आणि शेवट फक्त एकच बोलते की आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ, आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगलं पान मिळणं आपल्या हातात नसतं, चांगलं पान मिळणं आपल्या हातात नसतं, पण मिळालेल्या पानावर चांगला डाव खेळणं यावरच आपलं यश अवलंबून असतं. हे जरी खरं असलं, हे जरी खरं असलं तरी हे पत्ते मिळणं किंवा हे कार्ड मिळणं हे नियतीच्याच हातात असतं, नियतीच्याच हातात असतं.
इथे पहा समोर मॅम.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.